मित्रांनो, इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेल्या त्या शौर्य दिनाचे आज आपण साक्षीदार होणार आहोत, ज्याने सांगितलं की सत्याचाच विजय होतो. ज्या दिवशी अन्यायाविरुद्ध आवाज हा उठवला गेला. आणि नेहमी सत्याचाच हा विजय झाला. तो दिवस होता 1 जानेवारी इसवी सन 1818. व्हिडिओमध्ये आपण Bhima koregaon येथे झालेल्या युद्धामध्ये जे शहीद सैनिक होते त्यांना मानवंदना ही देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, the sumit vision या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि मी तुमचा होस्ट सुमित साळवे. तर आज आपण Bhima koregaon या ठिकाणी गेलो होतो, ज्या ठिकाणी 1 जानेवारी इसवी सन 1818 मध्ये भीमा कोरेगावची लढाई ही झाली होती आणि त्या लढाईमध्ये जे शहीद झालेले सैनिक होते तर त्यांना मानवंदना देण्यासाठी आपण त्या ठिकाणी गेलो होतो. तर या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती ही सांगितलेली आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, कारण की मी तिथे प्रत्यक्षात जाऊन संपूर्ण माहिती व संपूर्ण जे व्हिडिओ क्लिप्स आहेत ते काढलेले आहेत. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ हा पहा. मित्रांनो, Bhima koregaon हे ठिकाण महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातल्या शिरूर या तालुक्यामध्ये आहे. प्रत्येक वर्षाच्या पहिल्या दिवशी Bhima koregaon इथे शौर्य दिवस हा साजरा केला जातो, कारण की याच ठिकाणी इसवी सन 1 जानेवारी 1818 मध्ये महार सैनिकांमध्ये आणि पेशवाईमध्ये घनघोर युद्ध झालं होतं. यामध्ये महार सैनिकांचा विजय झाला होता. शहीद सैनिकांना मानवंदना देण्यासाठी लाखो अनुयायी इथे येत असतात. आपण Bhima koregaon इथे आलेलो आहे. आता रात्रीचे 11 वाजलेत. हे पहा, आता 31 डिसेंबर म्हणजे वर्षाचा हा शेवटचा दिवस आहे आणि 11 वाजलेत तरी एवढी गर्दी आहे. म्हणजे 1 तारखेला म्हणजे 1 जानेवारी 2026च्या वेळेस खूप गर्दी असली ती खूप गर्दी आताच एवढी आहे. तर जाऊया आपण आता त्या वीरांना मानवंदना ही देऊया, म्हणजे सलामी ही देऊया. मित्रांनो, इथे पोलिसांनी खूप चांगला बंदोबस्त हा केलेला आहे. हे पहा, खूप सुंदर हा बंदोबस्त आहे. हे पहा, तो पहा शौर्यस्तंभ, मित्रांनो, ही भीमा कोरेगावची लढाई ही कोणत्या कारणामुळे झाली तर ते आपण आता जाणून घेऊया. दुसरे बाजीराव पेशवे यांच्या काळामध्ये गरीब मध्यमवर्गीय जी लोक होती त्यांना अत्यंत हीन वागणूक ही दिली जात होती. जो त्रास देणारा माणूस होता तो हे विसरून जात होता की मी ज्याला त्रास देतोय तो सुद्धा माझ्यासारखाच एक माणूस आहे. या अन्यायाविरुद्ध ही लढाई ही झाली होती, ज्यामध्ये 500 महार सैनिक आणि 28,000 पेशवाई सैनिक यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं होतं. या लढाईची सुरुवात 5 नोव्हेंबर इसवी सन 1817 मध्ये झाली. पुण्याच्या खडकी या भागामध्ये इंग्रज आणि दुसरा बाजीराव पेशवे यांच्यामध्ये युद्ध झालं. यामध्ये दुसरा बाजीराव पेशवे यांचा पराभव झाला व ते साताऱ्याला पळून गेले. काही महिन्यांनी इंग्रजांना ही बातमी समजली की दुसरा बाजीराव पेशवे हे पुन्हा युद्धाच्या तयारीमध्ये येत आहेत. ज्या ठिकाणी भीमा नदीच्या काठावर इंग्रजांची छावणी होती तिथे ते हमला करणार आहे. त्याच काळात महार सैनिकांच्या परिवाराला अत्यंत हीन वागणूक ही दिली जात होती व त्यांच्यावर अन्याय हा केला जात होता. या त्रासाला कंटाळून 500 महार सैनिकांनी इंग्रजांसोबत समझोता केला व भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये ते पेशवाई विरुद्ध लढले. या लढाईमध्ये पेशवाईचा संपूर्णतः अंत झाला. 1 जानेवारी इसवी सन 1818 मध्ये ही लढाई झाली. 12 तास ही लढाई चालू होती आणि भीमा कोरेगावमध्ये या लढाईचा अंत झाला. लढाईमध्ये शहीद झालेल्या सैनिकांच्या स्मरणासाठी इंग्रजांनी Bhima koregaon इथे हा जयस्तंभ उभारला. या जयस्तंभाची उंची ही 75 फूट एवढी आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1 जानेवारी इसवी सन 1927 मध्ये Bhima koregaon या ठिकाणी येऊन वीरांना अभिवादन केलं व त्यांना सलामीही दिली. त्या दिवसापासून ते आजपर्यंत व इथून पुढे प्रत्येक वर्षाच्या पहिल्या दिवशी लाखो अनुयायी इथे येणार व युद्धामध्ये शहीद झालेल्या सैनिकांना Bhima koregaon इथे येऊन मानवंदना ही देणार. या विजयस्तंभावर शहीद झालेल्या 49 सैनिकांची नावे ही कोरलेली आहेत. मित्रांनो, ही भीमा कोरेगावची लढाई ही झालीच नसती जर त्या काळामध्ये माणसाला माणूस म्हणून जर वागणूक ही दिली असती. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीसमोर त्याच्या परिवाराला जर कोणी त्रास देत असेल तर तो माणूस ते सहन करणार नाही व संपूर्ण जगसुद्धा त्याच्या विरोधात उभा राहिलं तर तो एकटा त्या संपूर्ण जगासोबत लढेल. ह्या एका वाक्यामध्येच ही लढाई का झाली हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुणे पोलीस व संपूर्ण पुणे नगरपालिकेचे कर्मचारी व Bhima koregaon येथील ग्रामस्थ व जे सुद्धा या कार्यक्रमाशी निगडीत आहेत त्यांचं या व्हिडिओच्या माध्यमातून मी अभिनंदन करतो, कारण की सर्वांनी उत्कृष्ट असं नियोजन हे केलेलं आहे व एकासुद्धा माणसाला हा त्रास झालेला नाहीये.
मित्रांनो, आता रात्रीचे 2 वाजलेले आहेत. आम्ही 12 वाजता जयस्तंभाला मानवंदना ही देऊन आलो. आता इथे तिथे खूप गर्दी होती, तरी पोलिसांनी खूप मॅनेज केलं आहे, सर्व सांभाळलं आहे. आता मी इथे रात्रभर राहणार आहोत. हे पहा, आम्ही इथे हा टेंट लावलेला आहे. खूप गर्दी आहे इथे. हे पहा, असा हा आमचा टेंट आहे. तर इथे आम्ही म्हणजे रातच्या रात आज झोपणार आहे. आता रात्रीचे 2 वाजलेत. आम्ही 12 वाजता मानवंदना देऊन आलो जयस्तंभाला आणि आता इथे आम्ही हा टेंट टाकले रोडच्या बाजूला, म्हणजे टोलनाक्याच्या पुढे थोडी जागा आहे, तर इथे सेफ आहे, कारण की इथे खूप लोक झोपलेले म्हणजे या शेडच्या खाली. तर इथेच आम्ही आता झोपत आहे. हे पहा, हा आमचा टेंट आहे. जे सकाळी 6 वाजता उठून परत जयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी जाणार आहे. तर आता 2 वाजलेत, आता झोपतो आता थोडं आणि नंतर उद्या परत सकाळी लवकर उठायचं आहे. चला, गुड नाईट.
मित्रांनो, आपण शौर्य दिनाच्या आदल्या दिवशी तिथे गेलो होतो व त्या ठिकाणी राहिलो होतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, the sumit vision या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि हे पहा, आता आपण Bhima koregaon इथे आहे. रात्रीचे टेंट टाकून हा झोपलो होतो आपण. तर जाऊया आता, सकाळचे 6 वाजलेत आणि आपण जयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी आता चाललोय. फ्रेश वगैरे झालो आपण, तर जाऊया आपण तिकडे.
मित्रांनो, जेवढी गर्दी रात्री झाली होती त्याच्या दुपटीने सकाळी ही गर्दी झाली. प्रशासनाने संपूर्ण नगर हायवे हा बंद केला होता. शिक्रापूर ते वाघोली या दरम्यान संपूर्ण रस्ता हा बंद होता. तर प्रशासनाने मोफत बस सेवा ही सुरू केली होती.
तर हे पहा मित्रांनो, ही पेरणे पोलीस चौकी आहे आणि इथे पहिले एक टोल नाका होता, आता तो काढलेला आहे आणि इथूनच म्हणजे हे रस्ते बंद केलेले आहेत. हे पहा, हे पूर्णपणे म्हणजे इथून कुठल्याही प्रकारची गाडी आता इथे पुढे जाऊ शकत नाही. इथे आपली गाडी लावून पार्किंगची सुद्धा सोय आणि इथून आपल्याला आता चालत जायचं.
आपण इथपर्यंत आलेलो आहे. हे एंट्री गेट आहे, तर इथून आपल्याला आता आत जायचं आहे. तर जाऊया आपण आता. पहा, इलेक्ट्रॉनिक गेट आहे हे. हे पहा, कालसुद्धा आपण इथे आलो होतो रात्री. आता सकाळचे 8 वाजलेत, तर जाऊया. तरी 8 वाजले तरी खूप गर्दी आहे, अजून खूप गर्दी ही होणार आहे. हे पहा, तर मित्रांनो, हे पाहू शकता आपण किती गर्दी आहे, किती गर्दी. 2008 वा शौर्य दिवस आहे हा. हे पहा, जयस्तंभ पूर्णपणे हा सजवलेला आहे.
तर मित्रांनो, आपण वेळ काढून Bhima koregaon या ठिकाणी गेलो होतो आणि त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर the sumit vision या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.